नमस्कार सगळ्यांना. तर आजपासून आपण रोज व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारणार आहोत आणि त्याचे अचूक उत्तर कमेंट करून एका लकी विनरला गिफ्टसुद्धा देणार आहोत. तर तो लकी विनर कोण असेल हे तुम्हाला दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल आणि त्याचबरोबर गिफ्टसुद्धा. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग आज आपण आजची रेसिपी बघूया. तर मी आज इडली आणि त्याचबरोबर सांबार न बनवता एक चटणीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर बरेच जणांचे प्रश्न असतात की आमची इडली बिलकुल फुगत नाही किंवा सॉफ्ट होत नाही. तर आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, म्हणजे तुमची इडली अगदी कापसासारखी मऊ होईल. आणि हो, मी यात सोडासुद्धा वापरलेला नाही आहे आणि इनो पण. तर मी इथे एक भांडं घेतलं आहे, त्यात आपल्याला 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. प्रमाण जर व्यवस्थित असेल ना तर तुमची इडली एकदम परफेक्ट स्पॉन्जी होईल आणि सॉफ्टसुद्धा. तर मी इथे 3 वाटी तांदूळ 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. आपल्याला इथे 3:1 प्रमाण घ्यायचं आहे आणि यात अर्धा चम्मच मेथीचे दाणेसुद्धा टाकायचे आहे, म्हणजेच आपली इडली अगदी मऊ होईल. तर हे सगळं आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यात पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आणि एक 7 ते तास, 6 ते 7 तास आपण भिजत ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता मस्त अशी आपली डाळ आणि तांदूळ भिजलेले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यात थोडंसं पाणी टाकून छान स्मूथ असं आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. आणि मस्त आपलं बघू शकता स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपल्याला हे एक 10 ते 12 तासांसाठी फर्मेंट होण्यासाठी साईडला ठेवूयात. तर बघू शकता आपलं बॅटर एकदम परफेक्ट फर्मेंट झालेलं आहे. आता हे बॅटर आपण एकाच डायरेक्शननी चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच बॅटर छान हलकं होतं आणि आपल्या इडल्या एकदम स्पॉन्जी होतील आणि मऊसुद्धा होतील. तर बॅटर आपल्याला एकाच डायरेक्शननी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता आपण या बॅटरमध्ये 1 चम्मच तेलसुद्धा टाकायचं आहे. आता मला तुमचे प्रश्न येतील की आता तेल का टाकायचं यात, तर तेल यासाठी की आपण तेल टाकल्याने आपली इडली अगदी मऊ होईल आणि बिलकुल कोरडीसुद्धा पडणार नाही. त्यामुळे आपण यात एक पळी तेल टाकलं आहे आणि वरून मीठ टाकूया आणि सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे इडलीच्या साचे घेऊयात. आता मी पाणी आधीच उकळायला ठेवून दिलेलं आहे आणि त्यानंतर इडली पात्राला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्या इडल्या बिलकुल चिकटणार नाहीत आणि त्या लगेच निघून येतील. त्यामुळे आपल्याला इथे छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि या इडली पात्रात आपण व्यवस्थित बॅटर टाकून घेऊयात. तर मी इथे थोडं बॅटर मिक्स करून घेतलं एकदा परत आणि त्यानंतर मी इथे थोडं थोडं बॅटर या इडली पात्रात टाकून घेते आहे. आता आपण हे इडली स्टीम करायला ठेवायची आहे. तर मी इथे इडलीला एक 12 मिनटं स्टीम करून घेते. आता आपलं पाणी पण छान उकळलेलं आहे. तर आपण यावर झाकण ठेवूयात आणि व्यवस्थित 12 मिनटं छान स्टीम करून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता आपलं आता 12 मिनटं झाले आहेत, काढून बघूयात. आपल्या इडल्या छान तयार झालेल्या आहेत. बघू शकता मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाले आहेत. तर आपण याला काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवूयात. तर आता आपण आज बनवतो आहे चटणी. एकदा तुम्ही ही चटणी बनवली ना तर गॅरंटीने सांगते तुम्ही सांबार बिलकुल बनवणार नाही, इडलीसोबत हीच चटणी बनवाल. तर कढईत मी शेंगदाणे टाकून घेतले आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि भाजून झाले की थोडं थंड करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यात मी हिरवी मिरची टाकली आहे, कोथिंबीर टाकायची आहे, जिरे, 1 चम्मच साखर टाकली आहे, मीठ आणि त्याचबरोबर अर्धा वाटी मी इथे दही टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित सगळं आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. छान चटणी तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली चटणी तयार झाली आहे. आता आपण याला तडका देऊया. तर तडक्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यात आपण 1 चम्मच तेल टाकूयात. तेल आपल्याला थोडंच टाकायचं आहे, तर मी इथे 1 चम्मच तेल टाकलं आहे. त्यानंतर टाकूया आपण यात जिरे आणि त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने. आणि छान कढीपत्ता तडतडला की यात टाकून घेऊया आपण आपली तयार केलेली चटणी. आणि त्यानंतर इथे मी थोडंसं पाणी टाकते आहे. मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर तुम्हाला चटणी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही यात पाणी टाकू शकता. आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर एक 4 ते 5 मिनटं आपल्याला ही छान शिजवून घ्यायची आहे. बघू शकता आता मस्त याला उकळी आलेली आहे आणि आपली चटणीसुद्धा छान शिजली आहे. आपली आता चटणी झाली आहे तयार. तर आता आपली इकडे इडल्या पण चांगल्याच थंड झाल्या आहेत. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. बघू शकता किती इझिली ह्या निघत आहेत. व्यवस्थित तेल लावलेला होता आपण आणि त्याचबरोबर प्रमाण जर व्यवस्थित असेल ना तर इडल्या एकदम परफेक्ट बनतात. तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा इडल्या करून बघा आणि मला कमेंट करून पण सांगा की तुमच्या इडल्या खरंच कशा झाल्यात. तर इडलीचं बॅटर परफेक्ट होतं, त्यामुळे आपल्या इडल्या पण खूप छान झाल्या आहेत. चला तर मग पटापट सर्वसुद्धा करूयात आणि एन्जॉयसुद्धा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघू शकता आपल्या इडल्या एकदम छान सॉफ्ट आणि मऊ झाल्या आहेत. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आज आपण आपला आजचा प्रश्न बघूयात. तर आजचा आपला प्रश्न आहे, व्हिडिओमध्ये इडली मऊ होण्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत, तर त्या किती आणि कोणत्या टिप्स आहेत पटापट मला कमेंट करा आणि गिफ्टसुद्धा मिळवा. तर अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुलच विसरू नका.